शेतकऱ्यासाठी आता आनंदाची बातमी. तर शेतकरी मित्रांनो, विमा भरपाईची रक्कम वाढून ३१७५ कोटी रुपयावर. आता शेतकऱ्यांच्या खात्यात १४७३ कोटी रुपये जमा. कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे अशी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा, शेतकऱ्यांना पहिल्याच टप्प्यात ३१७५ कोटी रुपयाची विमा भरपाई मिळणार आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत ही भरपाई मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, त्यापैकी आतापर्यंत १४७३ कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले, तर उरलेली भरपाई आठवड्याभरात खात्यात जमा होईल असे कृषी विभागाने स्पष्ट केलेले आहे. आता राज्य सरकारने आपल्या हस्तारेचे पहिला हप्ता विमा कंपनीने दिल्यानंतर शेतकऱ्यांचा स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत भरपाई विमा कंपनीने घ्यावा असे नियम आहे. राज्यांना दुसरा हप्ता दिल्यानंतर काढणीपश्चात नुकसान आणि पीक कंपनी प्रयोगावर आधारित विमा भरपाई मिळते. राज्य सरकारने आपल्या हस्तारी पहिला हप्ता विमा कंपनींना दिला आहे. त्यामुळे शेतकऱ्याला स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगर मधून विमा भरपाई मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन्ही ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्याला घ्यावयाची भरपाई निश्चित होत आहे. तसेच ही भरपाई खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. कृषी विभागाने दिलेली माहितीनुसार शेतकऱ्याला एकूण ३१७५ कोटी रुपये भरपाई मंजूर झालेली आहे. त्यापैकी २४६७ कोटी रुपये स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून मिळणार आहे, तर ७०७ कोटी रुपये हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा, मागील आठवड्याभरापासून शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाई जमा होण्यासाठी सुरुवातसुद्धा झालेली आहे. शेतकऱ्याला मंजूर झालेल्या एकूण ३१७५ कोटी रुपये भरपाईपैकी १४७३ कोटी रुपये विमा कंपनीने शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले, तर उरलेले १७०२ कोटी रुपये पुढील आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील असे कृषी विभागाने सांगितले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही भरपाई कोणत्या जिल्ह्यात जमा होणार आहे संपूर्ण माहिती जर तुम्हाला बघायची असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.